नमस्कार प्रेक्षकांनो, महावटपौर्णिमेचा महा एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्याला पाहायला भेटते की आपल्या महानायिका खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेल्या असतात. त्यांच्यासमोर राक्षस म्हणजेच गुंड येऊन उभे राहिलेले असतात आणि त्यांना त्यांची पूजा करायची असते, परंतु मध्येच विघ्न आलेलं असतं. खूप मोठं संकट आपल्या महानायिकांवरती कोसळलेलं असतं. इतक्यात जिप्सीमधून आपले महानायक तिथे अवतरलेले असतात. पार्थ हा म्हणत असतो की मी माझ्या काव्यांचं रक्षण करण्यासाठी इथे आलो आहे. लग्न करताना मी त्यांना शपथ दिली होती, वचन दिलं होतं की वेळोवेळी तुमचं रक्षण करेन, तुमचं कोणत्याही प्रसंगामधून तुम्हाला साथ देईल आणि तेच वचनपूर्ती करण्यासाठी मी आज इथे यांचं रक्षण करण्यासाठी इथे आलेलो आहे, असं पार्थ सर्वांसमोर म्हणालेला असतो. आणि हल्लेखोरांवरती आता प्रचंड मोठा हल्ला करणार असतात. प्रत्येकजण का इथे आलेलो आहे हे आपापल्या बायकांच्या समोर उभे राहून प्रत्येकजण आपापलं मत प्रदर्शन मांडत असते. जेव्हा म्हणत असतो पार्थ अरे ठीक आहे, परंतु आता या दुश्मनांवरती हल्ला तर होणारच, असं तो अगदी ॲग्रेसिव्हली म्हणत असतो. रम्या मात्र पाहत असते. अद्वैत आणि कला हे देखील तिथे असतात. अद्वैत म्हणत असतो आता यांची सुटका नाही, असं तो म्हणत असतो. आणि सर्व महानायक जे असतात ते आता लवकरातल्या लवकर जे गुंड आलेले आहेत त्या गुंडांवरती हल्ला करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. सुलक्षणाला हे पाहून खूप आनंद झालेला असतो, कारण कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची टीम देखील इथे अवेलेबल आहे. तर याड लागलं प्रेमाचं या मालिकेमधील मंजिरी आणि राया देखील तिथे आहे. राया तर म्हणत असतो की आई बाई आणि गाईची शपथ, जर एका जरी बाईच्या हाताला स्पर्श जरी झाला तरी इथल्या इथंच मी तोडून टाकीन, इथल्या इथंच मी गाडून टाकीन, असं ॲग्रेसिव्हली रायाचं मत असतं. आणि सर्वजण आता गुंडांवरती हल्ला करणार असतात. हे ऐकल्यानंतर जीवाला खूप छान वाटत असतं. तर आपल्याला पाहायला भेटते की तूही रे माझा मितवा यामधील देखील टीम आलेली असते आणि अर्णव हा आता यांच्यावरती गुंडांवरती हल्ला करणार असतो. अर्णव म्हणत असतो की हल्ला तर होणारच, आता हात तर तोडून टाकावेच लागणार आहेत, आता बाद झालं. सर्वजण ॲग्रेसिव्ह झालेले असतात आणि आपल्याला पाहायला भेटते जानकी आणि ऋषिकेश देखील तिथेच असतात. अर्णव म्हणत असतो की आता यांचे हात तोडून टाकण्याची वेळ आलेली आहे, आता शांत बसणार नाही, हल्ला तर होणारच आहे, असं एकतर तुम्ही मारा नाहीतर आम्ही मारतो, काय करताय ते बोला, असं तो अक्षरशः गुंडांकडे बोट दाखवून म्हणत असतो. या तुम्ही मारायला किंवा आम्ही येतो. रम्याला या गोष्टीचा खूप संताप झालेला असतो, कारण ती यांचा प्लॅन फेल करण्यासाठीच तिथे आलेली असते. मंजिरी म्हणत असते की आता तुमची सुटका नाही आमच्यापासून, तुम्हाला हवं ते करा, पूजा तर आम्ही करणारच, असं ती ॲग्रेसिव्हली म्हणत असते. राया देखील तसंच म्हणत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की ठरलं तर मग मधली प्रिया तिच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. अर्जुन देखील तिथे आलेला असतो सायलीचे रक्षण करण्यासाठी आणि सायली देखील त्याला सपोर्ट करत असते.
तूही रे माझा मितवा यामधील अर्णव हा खूप चिडलेला असतो आणि अर्णव म्हणत असतो की आता तुम्ही बघाच आम्ही कसा हल्ला करत आहे. इकडून मागून कलाने तिच्या नवऱ्याला पाठीवरती थाप ठेवलेली असते, जेणेकरून लढण्यासाठी सामर्थ्य तिने दिलेलं असतं. ते म्हणतात की आता तुम्ही तुमची पूजा चालू करा, आम्ही बघतो मध्ये कोण येत आहे ते, असं म्हणत आता महानायकांनी गुंडांवरती हल्ला सुरू केलेला असतो. इकडे आपल्या महानायिका आहेत ते प्रेमाने अगदी पतींच्या रक्षणासाठी वडाची पूजा अगदी मग्न होऊन करत असतात. वडाला फेरे मारणे, आंबा ठेवणे, ते बाकीचे सर्व जे काही पूजा विधिवत पूजा असते ती करत असतात. काव्या अधूनमधून पार्थकडे पाहत असते, नक्की पार्थलाही काही इजापत होत नाही ना गुंडांना मारताना. पार्थ अगदी बिनधास्तपणे अक्षरशः खूप ॲग्रेसिव्हली गुंडांना मारत असतो. इकडे शुभ्रा, नंदिनी आणि बाकीच्या कावेरी यासुद्धा तिथे असतात. अबोली या अगदी छान सजून धजून तयार झालेल्या असतात आणि मग्न होऊन आपापली पूजा करत असतात. शुभाही देखील तिथे असते आणि तिला खूप काळजी वाटत असते की गुंडांपासून आपलं रक्षण तर हे करत आहेत, परंतु त्यांचे देखील जीवाचं रक्षण व्हावं असं ते मनोमन देवाकडे प्रार्थना करत असतात. अर्णव तर खूपच ॲग्रेसिव्ह झालेला असतो. तो बुलेट ह्याच्यावरती चढून चढून, बुलडोजरवरती चढून चढून यांना मारत असतो. अद्वैत देखील तशाच पद्धतीने ॲग्रेसिव्हली गुंडांच्या चिंधड्या चिंधड्या उडवून दिलेल्या असतात. राया तर कसा आहे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तो देखील वरती चढून गुंडांवरती प्रचंड प्रमाणावरती हल्ला करत असतो. इकडे आपल्या सती सावित्रींची अगदी शांततेने पूजा सुरू असते. हळदी कुंकवाचं लेणं ते एकमेकींना देत असतात. वडाची पूजा करत असतात. त्याच्याभोवती जे काही फेरे मारायचे असतात ते फेरे देखील अगदी आनंदाने मारत असतात. नंदिनी, काव्या आणि यांचं तर खूपच छान असा लुक आपल्याला आज पाहायला मिळाला. इकडे जीवा हा एका गुंडाला असा मारत असतो, बेदम मारहाण करत असतो आणि मारल्यानंतर मधूनच तो नंदिनीकडे देखील पाहत असतो. नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. अबोली, कावेरी, जानकी, शुभ्रा या सर्वांनी देखील अतिशय छान पद्धतीने वडाची पूजा केलेली आपल्याला पाहायला भेटली. ऋषिकेश इकडे अडचणीत सापडलेला असतो, कारण 5-6 गुंडांनी येऊन त्याला मागून धरलेलं असतं. ऋषिकेश हा आता जेवढी आहे नाही तेवढी पूर्णपणे ताकदपणाला लावत असतो आणि त्या गुंडांचा सामना करण्यासाठी तो प्रयत्नशील असतो. तर आपल्याला पाहायला भेटते की इकडे जानकी ऋषिकेशकडे पाहत असते की आता पुढे काय होणार आहे. ऋषिकेशने जेवढा आहे तेवढा पूर्णपणे जोर लावून त्या गुंडांना अक्षरशः नेस्तनाबूत केलेलं असतं आणि खाली कोसळलेले असतात ते सर्व गुंड. इकडून शुभ्राही पाहत असते. वडाची पूजा तर संपन्न हळूहळू होतच असते. राया तर ऑलरेडी खूपच जोशात असतो आणि मारत असतो तो गुंडांना. आपल्याला पाहायला भेटते की महानायकांची अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने वडाची पूजा सेलिब्रेट झालेली आहे आणि सत्यवानाने सतींची रक्षण आज केलेलं आहे. सत्य इतक्यात आपल्याला पाहायला भेटतं, ऋषिकेश हा वरती चढलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये बंदूक आलेली असते. त्याच्यावरती निशाणा गेलेला तो वाचवतो आणि वरती चढून सगळ्यांना जस्ट एक मिनिट म्हणतो. तर सगळे तिथे येतात, बाकीचे गुंड पळून गेलेले असतात. महानायिकांची पूजा पूर्ण झालेली असते. दुर्गादेवी समोर येते, कारण दुर्गादेवींना ही बिल्डिंग पाडायची असते. तर आपला ॲडव्होकेट सुभेदार तिथे आलेला असतो. सुभेदार म्हणतो, दुर्गादेवी आता तुमचा खेळ संपलेला आहे. ह्या ज्या कोर्ट्सकडून तुम्ही ऑर्डर आणल्या होत्या ना, त्या सपशेल फेल झालेल्या आहेत. तर आता आपण कोर्टात भेटू, मी तुमच्यासोबत आता लढणार आहे. तर तुम्हाला आता काहीही हक्क नाही हे घर आणि हे वटवृक्ष पाडण्याचा, ठीक आहे. असं म्हणत हे ऐकताच आपल्या महानायिकांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य आलेलं आहे. कारण अर्जुन सुभेदार हा वकील असतो आणि वकिली लँग्वेजमध्ये त्याने दुर्गादेवींना सडेतोड उत्तर दिलेलं असतं. दुर्गादेवी ह्या बिल्डर असतात, त्यांना तिथे ते झाड मोडून, वटवृक्षाचं झाड मोडून तिथे मोठी बिल्डिंग एस्टॅब्लिश करायची असते आणि त्यामध्ये रम्या प्रिया यांनी साथ दिलेली असते. तर अशा पद्धतीने प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं की महासंग्रामचा महा महा एपिसोड वटपौर्णिमेचा अगदी शांततेत पार पडला आणि सर्वांनी आपलं शल्य पणाला लावून विजय हा संपन्न करून दाखवला आणि राक्षसांचा नायनाट हा झालाच. अर्जुन म्हणत असतो, माझी बायको नेहमी म्हणते की सत्याचा नेहमी विजयच होतो, उशिरा का होईना. अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटले की महा एपिसोड खूप छान पद्धतीने संपन्न झाला. सर्वांचा शेवट देखील खूपच गोड झालेला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या पत्नीसोबत वडाची पूजा करताना, गाणे गात, डान्स करताना पाहायला मिळालं. इकडे नंदिनीने लेक्चर दिलेलं असतं काव्याला की वृक्षतोड करू नये आणि त्यांचं संगोपन करणं ही आपली जबाबदारी आहे. तर तो स्टॉन्ट येथे मारते. काव्या म्हणते की हो हो, वृक्ष संगोपन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं म्हणत नंदिनी म्हणते, हा चार गोष्टी सांगितल्या तुला चांगल्या की लगेच तू टोमणे मारते असं म्हणत अर्णव म्हणतो की आमच्याकडे तुमच्यासाठी गिफ्ट्स नाही आहेत, पण आम्ही फक्त thank you so much एवढंच म्हणू शकतो. इतकं क्यूटली तो म्हणालेला असतो. आणि वडाची पूजा हे आता जोडपे मिळून करत असतात. अद्वैत कला, त्यानंतर अर्जुन, सायली, बाकीचे तुहिरे मितवाची टीम हे सर्वजण करत असतात आणि आपल्याला खूप छान असे प्रसंग पाहायला मिळाले.